अतिरिक्त आयुक्त ठेकेदारांना सूचना करत आहेत. त्यांच्याबरोबरच शहर अभियंता चव्हाण साहेब आहेत. त्यात दुसऱ्या साईडनं जे सी बी आलेला आहे. आता जे सी बीच्या साह्यानं या ठिकाणी थांबलेल्या पाण्याला वाट करून देण्याचा प्रयत्न होतोय. आणि अतिरिक्त आयुक्तांनी ज्या पद्धतीने आदेश दिलेत, आता त्या आदेशाप्रमाणे हे पाण्याचा बांध फोडला जाणार आहे. तो जे सी बी या ठिकाणी आलेला आहे. साहेब, आता हे बांध फोडायचा निर्णय घेतलाय तुम्ही?
हो, घेतलेलं आहे, घेतलेलं आहे.
घेतलेला आहे. या ठिकाणी एवढ्या चिखलामध्ये आपण आलात. एक सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला अतिरिक्त आयुक्त म्हणून आहात. काही काळासाठी आमच्यासाठी तुम्ही आयुक्त पण होता. मी खरंच नागरिकांच्या वतीनं आपल्याला रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आपला आभार मानतो की साहेब एवढ्या पावसात सुद्धा तुम्ही आला. साहेब, आता काय निर्णय घेतलाय?
चैत्रबन नाला या परिसरामध्ये अ, काही पी डब्ल्यू डीकडून आणि महानगरपालिकेकडून काम चालू होतं नाल्यावर, त्यामुळं काही ठिकाणी पाणी तुंबल्यामुळं असं परिसर आजूबाजूच्या परिसरामध्ये थोडं घरा घरात पाणी गेल्याच्या तक्रारी काल प्राप्त झाल्या होत्या.
हां हां
त्याच्या अनुषंगानं आज या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली आहे आणि जे आमचं काम चालू आहे तर तो अ, ज्याच्यामुळे ऑब्स्टॅकल निर्माण झाले होते तर त्या ठिकाणची माती वगैरे सगळी काढण्यासाठी आम्ही मशिनरी, तुम्ही बघू शकता की मशिनरी वगैरे सगळी लावलेली आहेत आता.
हां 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 हो हो हो
आणि पुढच्या एक तासाभरामध्ये सगळं पाणी आम्ही अ, रिकामं करून घेत आहे, जेणेकरून इथल्या नागरिकांना कमीत कमी त्रास कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही उपाययोजना करत आहोत.
साहेब, फक्त एक विनंती आहे, हे पीडब्ल्यू डी आणि कॉर्पोरेशन यांचा समन्वय झाला पाहिजे.
धन्यवाद साहेब.
नाही तर आता मी यांची चर्चा ऐकली की याचे पेट्रोलचे पैसे कोण देणार आहे म्हणून, हे आता याचे डिझेलचे पैसे कोण देणार आहे असे यांचेच लोक बोलत होते.
कुठल्या वेळेचे नाही, देतो आम्ही, देतो आम्ही देतो आम्ही देतो, काही इश्यू मी सांगतो.
हे काय हे नको, नाही तर तुम्ही गेलात की नाही पुन्हा ठप्प होईल. यांच्यामध्ये समन्वय नाहीये.
तुम्ही जे बोलताय ना दादा, तसं नसतंय, इथं बरं का हो.
पीडब्ल्यू डी कॉर्पोरेशन कडे ढकलते, कॉर्पोरेशन पीडब्ल्यू डी कडे ढकलते.
यांची वेगळाच असतंय, तेवढंच हे करतात.
पीडब्ल्यू पीडब्ल्यूच्या अधिकारी पीडब्ल्यूच्या अधिकारी
पंधरा दिवस झाले.
साहेब, हो साहेब, यांच्या घरात पंधरा दिवसाला पाणी आहे.
हे हे बघा घर ते समोर दिसतंय ना, माझंच घर ते. चौभोवतीने मुलांना आठ दिवस झाले मी लोकांच्या घरी ठेवले
नाही, या
तुम्हाला जायला
हे सगळे
बाळांना.
रस्ता कुठून तिकडून नाही का?
हा, इकडून इकडून.
हा, तिकडून जमाना सोसायटी
होईल होईल, आता आता शेवट दिवस आहे, फक्त तासाभरामध्ये विषय सॉल्व्ह होऊन जाईल.
नाही हो, लई त्रास मध्ये आहे आम्ही. तुम्ही
अख्खी
होऊन जाईल, होऊन जाईल.
खरोखर आमच्या घरी चला,
कॉलनी साहेब ही चारी बाजूनी पाण्याने वेढलेली आहे.
आमच्या जिजामाता सोसायटीत चला तुम्ही.
हे संपूर्ण घरामध्ये साहेब पाणी आहे.
अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ साहेबांच्या आदेशानं या चैत्रबन नाल्याची जी अवस्था निर्माण झाली होती, एवढं काळं भोर पाणी बघा, इतकं वाईट, इतका वास, इतकं घाण हे पाणी साठून या भागातील नागरिकांच्या घरामध्ये गेलं होतं. या भागातील मा-, माजी नगरसेवक विष्णू माने, संतोष पाटील, राजाभाऊ कुंभार, त्याचबरोबर या भागाचे सामाजिक कार्यकर्ते सुनील भोसले, अशोक येऊन या ठिकाणी हा नाल्याला मार्ग तयार केला आणि पाणी जाण्याची व्यवस्था केली. अतिशय दुर्गंधयुक्त पाणी साठून होतं आणि ते पाणी आता या नाल्याद्वारे बाहेर पडत आहे.